तर नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला मुंबईला आल्यानंतर काहीतरी तिसरा का चौथा ब्लॉग आहे. हे भूमी, किती आहे ग?
तिसरा चौथाच असेल.
तिसरा चौथाच ब्लॉग आहे ना. तर मित्रांनो, इथं पाऊस भरपूर चालू आहे. फिरायला गेलं तरी ब्लॉग काढताना येऊ राहिला आणि ब्लॉग काढायला घेतलं तर फिरताना येऊ राहिलं. तर मित्रांनो, शॉपिंगला जाताना तर राहिलाच.
शॉपिंगला जाताना दिवसांपासून पण काढायला जमतच नव्हतं.
नाही, आता नवीन काही काहीतरी आणणार आहे आपण तिकडे गेल्यानंतर. जास्त नवीन नवीनच घेऊन येणार आहे. काय का भूमी? आहे का नाही? तर मित्रांनो, आत्ताच आम्ही मगाशी पावसात भिजलोय पूर्ण.
आणि आता चेंज केलेत कपडे आम्ही.
हा.
कोरडे झाले केस.
हे बघा, अजून इथं पाणी पाणी पूर्ण.
हा ना, पुसायचं होतं.
तर भूमी, आता कुठे चाललोय आपण?
आता अंकल आहेत ना जे, त्यांच्या घरी आम्ही आमंत्रण आहे जेवणाचं, तर आम्ही आता त्यांच्याकडे जेवायला चाललोय.
हा, म्हणजे मित्रांनो, जे अंकल आहेत ना, त्यांच्या घरी मस्त आता बाबा, मला काय वाटतं, काय असेल?
तुम्हाला नॉनव्हेजच असणार काय?
हा, मला नॉनव्हेजच. मला एकदा सासरवडीला आल्यानंतरून मच्छी, मटन, चिकन, बोंबील, कोळंबी, त्यानंतर पापलेट, त्याच्यानंतर काय गं अजून?
मासेच असतात.
सुरमई, अख्खे मासे बिसे पार सगळं A to Z.
बिर्याणी.
मलाच भीती वाटते की आता काय होतं काय नाही, बघ काय खरं नाही बुवा.
घरी गेल्यावर तुमचं सांग.
<laughs> आणि तुला काय असतं का भूमी?
मला व्हेज असतं.
ही भूमी व्हेज खाते, हिला व्हेज असतं. मी तुझे केस सुकून देऊ का मी थोडी?
नको.
अगं, वल्ले झाले, आजारी पडशील.
नको, राहू दे आता, सुकत आली ती.
बघ. अगं, देतो ना ग बाई.
सुकत आली.
देतो ना.
काय देणार आहे? नको, सुकत आली आता.
आणि आंटीनी मस्तपैकी स्वयंपाक करून ठेवलाय. आ हा, मागच्या वेळेस पण केला होता मस्त ते वाटीत वगैरे. अरे मजा मजा, आपली मजा आहे बाबा, लय मजा आहे की नाही?
आता जायचंय. आताच आम्ही बाजारातून जाऊन आलो. तर आमचा नेक्स्ट व्हिडिओ कदाचित शॉपिंगचा असेल. शॉपिंगचा पण व्हिडिओ काढणार आहे, काय काय घेतलंय, काय काय नाही सगळं.
लई मोठी शॉपिंग केली, दाखवतो तुम्हाला. लई मोठी शॉपिंग केली.
तरी बरीच करायची होती आईला, पण आता टाइम नाहीये.
आहे ना बाई?
आणि आमचे परतीचे दिवस जवळ आलेत ना घरी आमच्या परतीचे, तर माझी बिदाई होणार आहे.
परत एकदा.
त्यामुळं
चल भूमी, पाऊस चालू आहे अजून, लय पाऊस आहे मित्रांनो.
पाऊस आहे म्हणून ना थांबलो, नाही तर आम्ही कधीच गेलो असतो.
चला, तुम्ही हा ब्लॉग आहे ना कंटिन्यू बघत राहा, कारण की आपण चाललोय आता आंटीच्या घरी. तर चलो, ब्लॉग देखते रहो.
आंटीला लांब नाही राहता.
हा.
इथेच राहते, म्हणजे इथे म्हणजे थोडं पुढे.
घरापासून जवळपास 2 किलोमीटर आहे.
कल्याणमध्ये.
2 किलोमीटर, हा, 2 किलोमीटर आहे, मला माहिती आहे.
हा का?
जायचं ना?
असेल ना मग. हा, चला ना.
चला. तर मित्रांनो, आता आम्हाला पिकअप, पिकअप म्हणतात ना, हा, आम्हाला घ्यायला अंकल आले. गाडी आणायला गेली होती तिकडं. आणि आमच्यासोबत हा एक छोटासा बोंबील आहे.
बोंबील नाही.
दिल्ली, दिल्ली, तिचं नाव दिल्ली आहे.
नाही, नेहा आहे माझं नाव.
दिल्ली आहे.
नेहा आहे.
तुम्ही काय हिचं नाव?
मी.
नेहा. दिल्ली म्हणायचं तिला, दिल्ली.
गप तू. हं.
कुठं आली की नाही गाडी?
नाही, पाऊस तर बघा ना किती आहे.
पाऊस बघा. अरे, मुंबई का बारिश रुकता क्यों नहीं यार? देखो, आ गई गाडी.
गाडी आली आपली.
चलो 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 रे.
आहे ना अंकल, जे तुम्हाला दिसत नसते.
हा, हे बघा इकडं. चलो, अगे इतक्या पुढे नाही येत गाडी. चल चल चल. तर मित्रांनो, आम्ही आलोय अंकल बिल्डिंगच्या खाली.
बिल्डिंगच्या खाली. अंकल गाडी लावायला गेले पार्टी.
ओय, केम छो?
मजा.
माझ्या मा ही कधी पण तुम्ही बघितली ना, ही अशी राहते म्हणून मी हिला ढिल्ली म्हणतो बरं का. अं? मला भूमी ते घ्यायचंय तसलं रेनकोट. बघ, अंकल आले.
रेनकोट नाही ते.
अंकल, चलो, कितना मजले पे जाने का इधर से? 6 फ्लोर पे. हाँ, ये धीरे धीरे. ए, हळूहळू ये. भूमी स्लीपर घातली तू.
स्लिप होऊन जाऊ शकतं.
हे अंकल आहे. अंकल, हाय करो. हाय हाय.
हा ना.
बाहर से आया.
बाहेर से पाणी अंदर आ गया.
स्लिप होऊन जाऊ शकतो.
हा, नाही, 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 तू नाही होणार स्लिप. तू हवेने पण पडशील.
नाही, तू होऊ शकतो.
हा, तू हवेने पडशील.
असं झालं आ.
अरे, आली की नाही लिफ्ट? नको.
या लिफ्टला दोन दोन दरवाजे.
आतून एक आहे, बाहेरून एक आहे.
एक आतून बाहेर.
मित्रांनो, हा आधी आहे, अंकलचा लहान मुलगा आहे की नाही आधी? हॅलो. शांत आहे लय, आपल्या सागर सारखा आहे नाही का? सागर सारखा आहे, एकदम शांत. हा. या आंटी, इकडं आंटी आहे, इकडं भूमीन ते बसले.
हे बघ.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अंकल आपल्यासारखेच कॉमेडी बरं का. हा, आधी लय शांत आहे, लय शांत, एकदम शांत. आपल्या सागर सारखा एवढा कॉमेडी नाही करत, पण एकदम शांत देवासारखा बसेल असतो इथं. हे बघा, या अंकलचं घर मस्त असं. गेमिंग गेमिंग काय आधी? गेमिंग काय है?
पढ़ाई भी करते हैं.
हाँ, इसमें पढ़ाई करते है तू? और क्या करता है?
और गेमिंग.
गेमिंग. मेरे को भी एक गेम खेलने का. वाईफाई है ना इधर?
हाँ, वाईफाई.
अरे, वायफाय आहे. भूमी बघ, नुसतं आळस देते ही पोरगी आहे ना. किधर किधर भी गए ना, किधर भी गए ना.
असं नाही करत आम्ही.
हा, तिला झोप लागली.
हा. झोप झोप तुम्हाला इकडे पण आहे का ग भूमी? हे बघा, इथून सगळं दिसतं. सगळीकडे झाडं झाडं भरपूर आहे.
आई सेमच आहे.
हा.
अख्खी झाडं भरून टाकली घरात.
ही लाईट आहे का? ती लाईट आहे का लाईट?
लाईट लाईट.
हा, अरे झालं झालं, ओके ओके झालं. मग जुरून बुरकं दिसतोय का?
आता त्याचं दाखवा.
हा, मग आता दाखवतो. हे देखो आधी, हा आधी आधी दिख गया अभी. हा, हंस गया, हंस गया साला. हा, काय बोलली? झाडं काय?
झाड झाड. आणि अंकल कडे सहा गाड्या आहेत. तुम्हाला बघायच्या आहेत का कोणत्या त्या?
हा, सगळे आहे ना, सगळ्या स्पोर्ट बाईक आहे मित्रांनो.
बाईक कार आहे.
एक सगळ्या स्पोर्ट कार आहे. सात कार आहे, एकदम सात.
सहा.
सहा आहे का?
हा.
सहा कार आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ये कौन सा है? इसका नाम बता.
डॉज.
रुका.
हा?
क्या नाम है इसका?
Dodge, Dodge.
सात किधर है? छह ही है.
हे डॉज और ये?
हाँ.
ये इसका तो नाम ही नहीं पता. टोयोटा है.
हा का एवढं सांग.
ये छह और जो बड़ी वाली <laughs> वैगनर है वो सातवीं, बुलेट आठवीं और एक है जुपिटर वो नववी.
हा
म्हणजे नऊ गाड्यांचे मालिक आहेत अंकल. टाळ्या.
चल. इकडे मस्त पैकी झाडं वगैरे लावले. इकडे झाडं जास्तच लावले आहे का नाही? आणि इकडे अशी जाळी आहे बाहेर. भूमी, इकडून सगळं दिसतं. ही काय आहे पलीकडचं बघ, पलीकडून समुद्र दिसू राहिलं मला.
अहो, तो
हा, नदी आहे का?
ग्रीन फॉरेस्ट.
हे बघा, आपलं आधीने सगळी इथे. ये क्या आहे? भेंडी आहे ना? हा, मला आवडते म्हणून आंटीने बनवली आहे. हे भात आहे, हा डाळ आहे. हे आहे माझ्यासाठी आणि यांच्यासाठी वेगळे. तुमच्यासाठी आणि मला माहिती आहे तुमच्यासाठी काय आहे.
काय असेल तुम्ही डायरेक्ट गेस करा.
यांच्यासाठी नॉनव्हेज असणार आहे. आणि असं आंटीचं आहे बघा किचन आहे हे छान. ही आंटी आहे आणि हे आहेत भाकरी. क्या क्या बनाय?
या आहे.
चिकन बघा, चिकन बनवलंय. मी म्हंटल ना तेच असणार. चिकन आहे यांच्यासाठी स्पेशल. मी म्हंटल ना घरी जाऊन यांचं काय खात आहे डायरेक्ट. आणि अंकल तिकडे बसलेत, काहीतरी काम करतात आहे. ठीक आहे.
हा, बघ, अजून अजून काय आणलंय? थांब, अजून आणलंय.
पनीर भी ये मेरे लिए, ये मेरे को पसंद है इसलिए. ये भजी है, भजी कस काय म्हणतात त्याला?
ओ, बटाटा भजी.
नाही, ते काहीतरी म्हणतात ना.
आळू भजी.
नाही <laughs> ग बसा, आळू भजी नाही. क्या बोलते?
बैंगन भजी.
बैंगन का भजी आहे ना, वांग्याचे भजी.
हा. पण आंटी, मी खाली बसणार जेवायला.
वांग्याचे भजी.
मला ह्या टेबलावर बसून जेवता येत नाही.
हा, अस
मला असं वाटतं मला धरून आणलंय कोणीतरी. आणि आंटीने एकदम स्वयंपाक बनवला मित्रांनो.
हा ये.
हा आपला सगळा महाराष्ट्रीयन स्वयंपाक आहे
हा जो आंटीला ना येत नाही, पण आंटी आमच्यासाठी बनवते खूप प्रेमाने.
आणि आम्ही खातो पण खूप प्रेमाने. आता तुम्हाला सांगतो, चिकनचं असं झालंय, चिकन आवर लेव आवर लेव आवर लेव आवर लेव आवर लेव. बाबा, इथे नुसतं पोट भरते, इतकं पोट भरते, डायरेक्ट गच्च अशी डायरेक्ट फुटून फुटून जाईन असं होतं.
हा नाही, तुम्हाला जड झालं का हिला द्यायचं?
आणि नाही नाही, तुला तुला देतो मी, तू नको टेन्शन घेऊ. तुला कोण काय बोललं मला सांगतो. हा,
तुला कोण काय बोललं तर मला सांग, मी काहीच नाही करणार.
आणि मित्रांनो, एवढं म्हणजे सांगू, इतकं इतकं राहतं ना इकडं आल्यानंतर. इकडे वेगळंच राहतं, इकडे जाताना असतं, नंतर इथं मध्ये पण असतं, कधी पण असतं बरं का.
तिकडं वेगळं. ह्यांना दोन सासवा आणि दोन सासरे, त्यामुळे ह्यांचा लाड जास्तच होणार ना.
लाड मारण्याचा लाड माझा.
आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ह्यो आधी आहे ना, आधी आपण आपल्या इकडे येतो.
हा, आधीला भरपूर लोकांनी बघितलं असेल ना, आधीला बघतातच आधीला. हा, आणि आधीला एक मोठा भाऊ पण आहे. हा जरी मोठा वाटत असला तरी ह्याच्यापेक्षा अजून एक मोठा भाऊ आहे.
हा, मतलब आहे समजा तुला मराठी?
आधी अभि आता आधी 12वीला आहे ना?
काय इंग्लिश मध्ये सांगू मी? हा.
12वीला आहे ना? हा, आता आधी 12वीला आहे.
आज 12वीला आहे. इथं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाले, अजून आधार कार्ड नाही आलं.
हा. बघा, हिचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंय तरी पण हिच्यापेक्षा तोच मोठा वाटतोय.
हाईट नाही मोठा आहे तो, हाईट नाही.
हा ना.
कसं माहिती आहे का मित्रांनो,
बुद्धीने पण तोच मोठा वाटतोय.
अरे का
हा, अजून काहीतरी आले. हा, चिकन आले, चिकन.
आलं.
पण तुम्हाला खाली बसायचंय ना?
मी खाली बसणार आहे, जे आपलं खाली बसतोय. आणि मित्रांनो, कसं माहितीये का, इकडे घे, पुढे घे, पुढे ये, पुढे ये.
हाव दिसताय हो तुम्ही.
तुझ्या अंकलने पण भूमीला मुलगी मानले, अंकलने पण मुलगी मानले.
हा. हा, हे सांगा.
मला इकडे पण यावं लागतं आणि तिकडे पण यावं लागतं.
हा.
म्हणजे इकडे एक सासर आणि तिकडे एक सासर. आमची खूप मजा आहे डायरेक्ट अशी मजा, म्हणजे इतकी मजा आहे ना, इकडे पण चिकन, तिकडे पण चिकन, मासे, चिकन, मासे, चिकन, मासे. कधी कधी मलाच भीती वाटते की अरे अरे, आमच्या इकडचे डॉक्टर आठवतात, मग असं बसावं लागत.
घर पे जाके सब चिकन बिकन निकलने वाला है, गरम पडने वाला है. हा, आणि अंकल पण लय कॉमेडी था यांच्यासारखे. बघितलीच असेल अंकलची कॉमेडी.
अंकल एक सॉन्ग बोलने वाले, गिटार बजाते.
हा, खाना खाने के बाद इतकं भारी गाणं बोलतात ना अंकल, लय सुंदर गाणं बोलतात आणि गिटार तर एक नंबर वाजवतात.
अंकलचा मोठा मुलगा आहे ना, हा डान्सर आहे.
हा.
हा, म्हणजे इथं क्लास वगैरे घ्यायचा पहिले कल्याणमध्ये.
हा, आणि आधी बॉक्सर आहे.
आता नवीन, आता पण घेतोय, पण आता आहे ना नवीन क्लासच्या शोधात आहे. म्हणजे त्याला जागा वगैरे पाहिजे, पण भेटत नाही. ज्याला असेल जागा कल्याणमध्ये तर नक्की खाली डिस्क्रिप्शन आहे, कमेंटमध्ये सांगा की दादा असा असा हॉल आहे, नक्की सांगा. आम्ही नंबर वगैरे पाठवून द्या तुमचा.
हो हो.
हा. आणि अंकल हे सिंगर आहे, डायरेक्ट सिंगर.
आणि अरे, अंकलचा विषय का काय हे बघा, ती स्माइल बघा किती गोड आहे.
जय महाराष्ट्र.
अंकल असे गोड लहान बाळासारखे मराठी बोलतात.
नाही, पण त्याला मराठी येते.
येत मग कोण बोललं नाही मी म्हंटल गोड बोलतात कितीतरी.
हा, असं नको बोलू. हिलाच नाही येत त्यांनी.
बरं, जेवायला बसा, चला बसा खाली आता.
आंटी, मी नीचे बैठने खाली बसणार आहे.
आंटीने आणलंय सगळं. हा, मग चला बसा.
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी भाजी वगैरे. मी चालू केलं जेवण, पण ही भूमीने मला आता आठवलं की अहो व्हिडिओ नाही काढला. विसर बोळा नाही मी बरं का. अंकल तो कैसे बोलती, तुम्हारे आयुष्य क्या बोलते, तुम्हारे आयुष्य में मैं नहीं रहती तो कुछ भी नहीं रहता, ऐसा बोलती. इथं मस्तपैकी हे सगळे आहे ना टेबलावर बसतात बरं का, पण मी म्हणलो मी खाली बसतो, मग सगळे खाली बसले.
खाली बसले.
आणि ही न्या न्या काय बाई, तब्येत वाढून तुझी. हे बघा, भात, डाळ, भेंडी, पनीर आणि चिकन.
चटणी.
हा, ही एक चटणी बरं का, नवीन पुदिन्याची चटणी आहे.
मस्त आहे. पुदिन्याची.
मस्त आहे ना?
आंटीची स्पेशल रेसिपी.
पण भूमी, काही बोल, तुझ्यापेक्षा बाहेर झाली बरं का भाजी.
काय आपलं सांगते, सुगरण आहे अंकलने शोधून आणले अख्ख्या आसाममधून.
Thank you.
पहिली गोष्ट म्हणजे अंकल आहे ना, एकदम छान स्वयंपाक करणारी बायको शोधत होते. बघायला गेले ना जेव्हा, तेव्हा पहिले त्यांनी जेवण बनवायला सांगितलं, बाकी काहीच नाही.
सही बात.
खाना अच्छा लगा तो लड़की पसंद.
नाही तर नाही. भूमी, भांडणं नको लावून त्यांच्या दोघांमध्ये बरं का. हा, चला मित्रांनो, जेवण करतो आता मी. तर फायनली मित्रांनो, आमचं एकदम पोट भरून असं जेवण झालंय.
आणि एकदम आळस आलेला आहे, आता झोपू वाटतंय.
आता मम्मीला पण बाहेर जायचंय आणि मी पण चाललोय थोडं बाहेर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
नाही, आता अंकलचं गाणं ऐकायचं होतं सगळ्यांना.
आणि नाही, त्यांना बाहेर जायचं.
मला गाणं.
त्यांना एक meeting आली. त्या मीटिंगला चाललो ते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका. चला, बाय बाय. चलो, बाय करो एक बार. बाय.